देशाचं नव्हे तर देशाचं कंत्राळ नेतृत्व माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं.
हाँ, बड़ा केबल, एक बड़ा केबल लेके आओ. हाँ, जाड़ा वाला एक लेके आओ.
आणि खऱ्या अर्थानं आज आदरणीय नारंगीकर साहेबांच्या या पवित्र अशा स्थानी कोकण कोणाचं आहे तर कोकण बाळासाहेबांच्या विचारावर प्रेम करणार आहे, कोकण बाळासाहेबांच्या मागे असणार आहे, कोकण आनंदीकर साहेबांच्या पुण्याईच्या मागे आहे आणि कोकण एकनाथ शिंदे साहेबांच्या खंबीरपणामागे उभा आहे.
सामने लेके आओगे ना?
हे आज कोकणाने दाखवून दिलंय. आपण एक घोषणा करूया, छत्रपती शिवाजी महाराज की सगळ्यांच्या पोटी जय भवानी. आणि हा पक्ष प्रवेश सोहळा ते थोडं इकडे बाजूला प्लीज. ते ते थांबून यानंतर या तुम्ही.
समोर समोर.
चला यादी यादी
तुम्ही स्टेजवर कॅमेरा लागले ना, तिथे घेऊन या.
ते ज्यांचा प्रवेश नसेल त्यांनी कृपया खाली थांबायचं आहे.
तिकडे तिसरा कॅमेरा आहे.
ज्यांचा प्रवेश नाही त्यांनी कृपया मागे जायचं आहे.
स्पीकरकडे नका जाऊ.
पदाधिकारी पुढे या, मीनाताई कांबळे आपण पुढे या, शिवसेना नेते.
स्पीकरच्या बाजूला नका जाऊ, आपले नका, स्टेजकडे.
अरे माझा कॅमेरा ठेवलाय मी. पुढे भाई, थोडं पुढे, थोडं पुढे, मागे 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 मागे.
आणि
अरे माझी एलसीडी तोडशील.
मी आता सांगितलं की ज्यांच्या नेतृत्वावर, ज्यांच्या कार्यावर प्रचंड विश्वास ठेवून ज्यांनी विधानसभेमध्ये एक हाती कोकण एकनाथ शिंदे साहेबांच्या हवाली केलं आणि साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज उरली सुरली उद्धव ठाकरे गट आज कोकणातून एकनाथ झाला, कारण राजन साळवी साहेब यांचा खरा शिवसेनेत आज प्रवेश झाला.
बाजूला स्टेज.
मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी भगवा शेरा घालून, भगवा उपरा घालून माननीय राजन साळवी यांचा आज शिवसेना पक्षात छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. उपस्थित उद्योग मंत्री उदयजी सामंत, आमदार किरणजी सामंत, मनीषा केतकरी, मीनाताई कांबळे, तिथे भारतात सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थानं
पुढे नको, ए पुढे कशाला?
कोकण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे कोकण.
पुढे काय आहे? पुढे काय आहे? दीपक थोडा हात घालते का ना?
आणि हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण,
अरे यार, काय करता? कॅमेरा का जाताय?
हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण राजन साळवी साहेबांनी आपल्या हाती घेतलेला आहे.
हा धनुष्यबाण उद्या पुन्हा कोकणमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर पंचायतीमध्ये सुद्धा धावणार आहे.
डाऊन करू
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. मी इथं प्रवेश घेण्यापूर्वी आज प्रवेशाची यादी आहे. संजय साळवी उपजिल्हा प्रमुख, राजेश शेलार, चंद्रकांत मंचकर, सुभाष गुरव, लीला जोशी, शरद सरकारी, वसंत शेलार, दयाल गुलवरकर, सुरेश कलांबुरकर, संतोष गुरव, संदीप बारसकर, सुरेश झोरे, राजेंद्र हळदणकर, मनीषा मराठे, सुशांत मराठे, मंदार सप्रे महासचिव काँग्रेस, सचिन पांचाळ विभाग युवा अधिकारी, अंजली कदम महिला विभाग प्रमुख, संदेश टेंबुलकर संघटक, शिवराज पवार, सुभाष सुर्वे, सुभाष सुर्वे, संदेश मिटकरी, प्रकाश
काय हला हला एवढा आरामात होता, आता हाल पुरा झाला आता.
आरामात रे, आरामात.
पडेकर, अनंत सावंत, संतोष चव्हाण, बाळू हलकर, सिद्धार्थ रेवणकर, प्रफुल्ल लांजेकर. आज बरेच सरपंच,
अरे स्टँड तिथं पाव किलो कसा मागे येऊ मी सांग.
नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पक्षाचे उबाठा गटाचे पदाधिकारी आज साहेबांच्या नेतृत्वावर.
इथं वेंचा हलवायला चान्स मोबाईल थोडा मागे घ्या काका, ट्रायपोड मोबाईल मागे घ्या, थोडासा मागे घ्या. दादा दादा पाव किलो मागे नको इथं.
दीपकजी, आपण असा जर व्यासपीठावर यायचं आहे. दीपकजी, दीपक साळवीजी, दीपकजी साळवी
नाही रे, अरे मा- एवढा गॅप आहे. अरे असं थोडी लागणारच ना, धक्का दुक्की होतो थोडा लागणारच ना ते.
सर्व
ते तर मला पण माहिती, फक्त सांगतोय.
हा, मी पण सांभाळलं, माझा नाही पडणार का? माझा पण पडेल ना, दोघांचं पडेल मग. अरे बाबा, इस्त्री माझी लूज आहे वरचा, तुला एकदम सोडणारच नाही तो.
अरे एलसीडी जाईल माझी. अरे मला
अरे कुठं आलायस?
तेजस आराम.
आज जाहीर प्रवेश होतो या सर्वांचा आणि खऱ्या अर्थानं
लड्डू, लाईट निघेल का? लाईट निघेल, लाईट
उद्या आता
कोकणचं जनता, कोकणवासीय
सॉर्ट आउट होईल माझं.
ओनर कुठे लाईट? हा प्रॉब्लेम आहे माझा.
बाळासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारी आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे
काढून दे, मी ठेवतो.
ट्रायपॉड यार.
खंबीरपणे उभी राहणारी आहे.
हा, दे माझ्याकडे दे.
साळवीजी, दीपकजी साळवी या, आपण वरती या.
आपल्याला आठवत असेल, दोन हजार चौदा साली भाजप सेनेची युती सत्ता आली आणि त्या युतीमध्ये मला वाटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल म्हणून. शिंदे साहेबांनी सुद्धा त्यावेळेला उद्धव साहेबांकडे माझी शिफारस केली होती, दुर्दैवाने होऊ शकलो नाही. पण शिवसेनेचे नेते आता नाव घ्यावंच लागेल, विनायक राऊतनी त्यावेळेला दीपक केसरकरला मंत्री केलं, राजन साळवी तिथंच राहिला. तो कालावधी गेला, दोन हजार चोवीसची निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की राजन साळवींना पुन्हा संधी मिळेल, कुठेतरी मंत्री होईल. माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले, दोन हजार एकोणीसला मंत्री झाले. आणि मग दोन हजार चोवीसला चला वाटलं होतं, मी साहेबा भाईंना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं, त्यामुळे नक्की सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राजन साळवीचं चुकलेलं चुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, हा सांगू इच्छितो की आज आपण पाहिलं असेल गेले आठवडाभर राजन साळवींना विधान परिषद देणार, राजन साळवींना महामंडळ घेणार, हे मी बोलत नाही, हे मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जातंय. पण भाईंना मी एवढंच नम्रपणे सांगेल की मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या आशीर्वादाने सर्व काही मिळालंय, मला काही नको, मी अत्यंत समाधानी आनंदी आहे. परंतु भविष्यातल्या कालखंडामध्ये या भागामध्ये संघटना वाढवणं, मोठं करणं आमचं आद्य कर्तव्य राहील. आणि म्हणून फक्त आणि फक्त एकच अपेक्षा की माझ्यासोबत आलेले राजापूर लांजा साखरा मतदारसंघातले माझे सर्व मतदार, माझे शिवसैनिक, माझे पदाधिकारी, त्यांना योग्य ते सन्मान, एक दोन त्यांना अनुषंगाने जे काय देता येईल ते द्यावं. आणि महत्वाचं म्हणजे उरले सुरलेला विकास, उदयजी आपण पालकमंत्री आहात, आपण तिथे स्थानिक आमदार आहे, मी या ठिकाणी तुमचा एक मोठा भाऊ मान्य केलेला आहे. अशा तऱ्हेने माझ्यापेक्षा माझ्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी सांभाळावं अशी नम्रपणे या ठिकाणी विनंती करतो. कारण आपण पाहिलं असेल आज जवळजवळ साडेसहाशे सातशे लोक आज या ठिकाणी आलेले आहेत, मतदारसंघामध्ये अनेक लोक आहेत. त्यामुळे उदयजी आणि किरणजी आपला मतदारसंघ मला वाटतं नव्वद टक्केच्या पुढे जाऊ अशा तऱ्हेच्या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि भविष्य
धनुष्यबाण हातात घेऊनच शिवसेना वाढवली होती, पण मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये आपल्या हातामध्ये धनुष्यबाण नव्हता. जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याला लावण्याचं काही लोकांनी काम केलं होतं, तो काँग्रेसच्या खांद्याचा धनुष्यबाण पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांचा शिवसेना शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेकडे ठेवण्याचं पवित्र काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना ही तुम्ही असं म्हटलं की प्रवाहामध्ये नवीन प्रवाहामध्ये येत आहे. माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. तीन वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो
की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. मगाशी आपण असं म्हटलं की विकास कामं तर आपल्याला करायची आहेत, पदं देखील आपल्या सगळ्यांना द्यायची आहेत, परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही जे सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे की पूर्ण रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण भगवामय आणि धनुष्यबाणाचा आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया आणि तोच शब्द मी एकनाथ शिंदे साहेबांना देतो. पुन्हा एकदा जिल्ह्याचा.
उदय सामंत आणि किरण सामंत यांचंही अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, पक्ष मोठा होत असेल, पक्ष संघटना मोठी होत असेल तर प्रत्येकाला आपण आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. पक्ष मोठा झाला, पक्ष वाढला तरच आमची किंमत आहे. आणि म्हणून राजन साळवी, आपण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्याला म्हणतो ना आपण, सुबह का भुला शाम को घर लौटे तो भुला नहीं कहते. तुम्ही आमच्या परिवारातलेच आहात, तुम्ही आमच्या एक शिवसेना परिवारातलेच आहात आणि खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामील झालेला आहात. आज मला आनंद आहे, समाधान आहे की आज शिवसेनेमध्ये तुमचं सर्व परिवार, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हे मोजके आपण पदाधिकारी आणले, अनेक असंख्य शेकडो हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही मला आधी आल्यानंतर काय सांगितलं हेही मी मला माहीत आहे. कुठली अट शर्त न ठेवता या ठिकाणी शिवसेनेचं काम करायचं, पुढे जायचं, ही एवढी तुमची भावना, भूमिका खऱ्या अर्थाने आपण बोलून दाखवली. पण या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देत असताना, खरं म्हणजे ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथं कसा राहील सा राजन साळवी, कसा राहील? कुठेतरी बोर्ड लावला होता काय? बोर्ड कुठल्या तरी लावला होता ना? हा, ज्यांच्या विचारांना लागली वाळवी म्हणून इकडं आले राजन साळवी. आता खरा विचार किती म्हणजे आज काल माझा परवा दिल्लीमध्ये महापराक्रमी आपले महादजी शिंदे ही राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. मला शरद पवार साहेबांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते, त्यांच्या उपस्थितीत पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिल्याचा अभिमान पाहिजे. खरं म्हणजे अभिमान पाहिजे. किती जळणार, किती जळफळाट होणार तुमचा, किती शिव्या शाप देणार तुम्ही. माझी लाईन कापण्यापेक्षा तुमची लाईन वाढवा ना, तुमची लाईन वाढवा, काम करा, लोकांमध्ये जा आणि लोकांमध्ये जा. परंतु घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाही, हे विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिलं. आणि हा एकनाथ शिंदे ज्या खडा रहता वही से लाईन सुरू हो जाती है, आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते.